गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळी सकाळी बघा ना, सकाळी म्हणजे ना पहाटेपासूनच खूप जोरात पाऊस सुरू झालेला आहे आणि थोडा आत्ता थांबलेला आहे, नाही तर सकाळपासून ना खूप सुरू आहे. मिश्का माझी लवकरच उठलेली आहे, त्याच्यामुळे ना संडेला पण आराम नाही आणि मग मला पण उठावं लागलेलं आहे. तोपर्यंत मग मी सगळं आवरून, चला आता चहा प्यायचा. मग पावसामध्ये थंड ह्याच्यामध्ये ना चहा एकदम मस्त अद्रक टाकून केलेला आहे.
बोलो बोलो.
अरे मोबाईल बंद होऊन जात, तुझा मोबाईल बंद होऊन जातो. पुढे तर बोल, काय दीदीच्या पुढे काय?
लवकर ये, ट्युशन जायचंय. लवकर ये, ट्युशन जायचंय.
आजचा पाऊस बघा कसा जोरदार आहे आणि इथे ना पाणी बघा किती जमा झालंय. खाडी आहे तिकडे आमच्या समोर, समुद्र टच, पाणी खूप जमा झालेलं आहे. चला मिश्का बघा काय करते. हा काय काऊ आलाय? काय काऊ आलाय? मिश्का इथे झोपून गेली, दोन वाजताच झोपली ती. आता वाजत आले पाच, पाच पण नाही अजून पावणे पाच झाले. आता येईल एंजल, मे बी सहा वाजेपर्यंत येईल आणि सगळेजण येतील. तर मग घरामध्ये गोंधळ आणि जेवण वगैरे करून मग संध्याकाळी जातील तिच्या आत्या वगैरे. तर आता मग जेवण बनवायचं आहे सर्वांसाठी. आता पहिल्यांदा चहा पिते कारण माझं डोकं खूप हेवी झालेलं आहे, झोप नाही ना त्याच्यामुळे झोपच नाही लागली. आणि सकाळी पण ना मिश्काने सहा वाजताच उठवलं, तर मग झोपच नाही अजिबात. चला पहिल्यांदा चहा घेते आणि मग बाकीच्या कामांना लागते. इकडे माझा चहा उकळला.
आज बनतोय इथे डाळ भात. डाळ शिजलेली फोडणी द्यायची आहे आणि पीठ मळून ठेवलं आहे. आणि येताना हे लोक खेकडे घेऊन येणार आहेत, तर त्याचा रस्सा बनवायचा आहे. तर चला आता पोहोचतील अर्ध्या तासात. आणि खेकडे त्यांना रस्त्यामध्ये त्यांनी घेतले, तर तेच बनवायचं होतं. तर डाळ भात पण बनवते कारण त्यांना भूक लागली आहे, आल्यावरती थोडं थोडं खातील आणि मग नंतर खेकडे पण बनवायचे. तर चला मग आता डाळीला फोडणी देते, भात झालेला आहे आणि चपात्या लाटून घेते.
मामा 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 पप्पा बाबा दीदी दीदी कुठे आहे? दीदी आवाज दे. दीदी दीदी ए बाय करते दीदी बाय.
बाय कशाला करते तिला? आली बघ आली.
मम्मी हिला नको देऊ, जिवंत खेकडी आहेत.
किचनवर ठेव.
हा लाईट लाव लाईट लाईट. हा दीदी आली दीदी आली.
मॅम आधी दीदी दीदी करत करत येते आणि मग मम्मा बोलते जिंदा खेकडे.
एंजल आली बघ,
नाही हे भगवान.
खाली उतर. कुठे गेली ती एंजल?
नाही येते ना पिशवी घेऊन खाऊ.
आली दीदी, आली दीदी.
जा.
आली दीदी.
कुठे गेली?
मजा आहे. हा? होत चला का?
आंबे खायला भेटले ना खूप सारे. आणलेत आता आंबे, तर आणतील आंबे खाली.
इकडे आणलेत आता सोबत तुम्ही.
हा सोबत आणलेत. अर्धे तिकडे अर्धे इकडे.
दीदी कुठे आहे? दीदीला आवाज दे. दीदी अजून आली नाही.
आलं तसंच
अगं ती तर पळत आली, कुठे गायब झाली? पळत तर आली,
त्यानंतर फुल झाले.
गायब कुठे? उतर खाली, उतर ना खाली, उतरव तिला, हिला खाली उतरव ना.
अरे बापरे, काय डोळे बंद करतो.
अच्छा ही पळत तिला चॉकलेट आणायला गेलेली.
अरे माझ्याकडे थांब, ऐ, मी चौकी आणली ना पाहिजे. मला पण दे चॉकलेट, हा?
ए, हट.
हट काय हट मला.
हट नाही बोलायचा. दे दीदीला पण. मिश्का घोडा घे, जर तुझा घोडा आला.
हळू बसव, हळू बसव तिला. जा मागे जा, तिला घेऊन पाठी जा. ती आली ना इकडे, तिने टर्न घेतला ना की मग तू जा. सावी आरामात मागे पुढे बघ, नाहीतर टक्कर होईल आणि पडेल. हा जा आता तू मागे. ती ती बघ कशी बसली.
थांब जरा, थांब थांब.
एंजल थांब,
अरे तू
तू पुढे जा आता, पुढे जा तू. हा तू आता इकडे जा. अगं तू पुढे तिथपर्यंत जायचंच ना. आता ये इकडे ये तू, मग ही जाईल त्या साईडला. बाय.
बाय, येते.
कधी येते?
काम के कपड़ा कहाँ है?
अरे सवय झाली ना मला हाक मारायची.
नाही नाही.
Bye bye.
bye Bye पप्पा.
It's okay. Savi ऐकलं ना, असं उलट बोलायचं नाही सावी. हा.
अशी मला आमच्या पोरीने फ्लाइंग दिली, तर काहीच नाही.
घुमा ना त्याला.